सो गाईज, आता आम्ही चाललोय गब्बरगडला आणि आता कसं झालंय ना की बघूया तिकडे जाऊन कसं काय होतं. आता सगळे इथं फ्रेश बिश होऊन निघल्यात. आता आम्ही अंबाजीमध्येच आहेत राहायला वगैरे, पण आम्ही चाललोय आता गब्बरगडला. आणि इकडे बघा, असे डुक्कर आहेत गाईज, असे डुक्कर आहेत ना गाईज, गाईज डुक्कर. <laughs>
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही आता अशा रिक्षाने चाललो गब्बरगडला. आता आम्ही तन्वी हाय कर. आता गब्बरगडला बघा, धुम चालय, धुम चालय, धुम धुम चालय, धुम चालय, धुम ना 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 ना. गाईज, बघू शकता तुम्ही केवढे सुंदर सुंदर मस्त मस्त असे खांब आहेत. आणि जेव्हा या रोडला आलो गब्बरगडच्या, तर खूप छान असं वातावरण आहे, क्लायमेट पण एकदम भारी आहे आणि मस्तच वाटते बघा. याच्यातून ट्रॅव्हल करायला पण खूप भारी मजा येते. फायनली आम्ही गब्बरगडला पोहोचलोय सर्वजण. हाय दिव्यांका, हाय प्रतीक्षा, शीतलताई, कुठे आली तू? जोरात बोल ना. आहे गब्बरगडला. आणि खूप सुंदर असं बघू शकता इकडे, खूप असं मस्त मंदिर आहे. आणि आपल्याला इकडे इकडे जायचं आहे आणि आपल्याला पण या उडण खटोल्यामध्ये म्हणजे लिफ्टने जायचं आहे. चला, let's go, बघूया. आणि मी पण आली आहे. काय काय इकडे असणार आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. सगळ्यांनी कंटिन्यू करा. Let's go guys. तर इकडे प्रवेश बघा आणि एंट्री आता आपण सगळे करतो. आपला अख्खा ग्रुप चालूच चाललाय पुढे. चला, इकडे तुमची एंट्री झाल्यानंतर इकडून असं थोडंसं वॉकिंग डिस्टन्स आहे. मग वॉकिंग डिस्टन्स, हा लिफ्टने जायचं आपल्याला. आया विचारते लिफ्टला जावत आहे. आणि बघा, मस्त असं आपण निघालोय. खूप छान वाटतं गाईज आणि वातावरण एकदम भारी आहे, थंड वातावरण आहे, तेवढं काय वाटत नाही वॉकला पण. तर चला जाऊया. का 125 रुपयामध्ये तुम्हाला इकडून तिकीट आहे उडण खटोल्याचं, म्हणजे लिफ्टचं. आणि लाईन काय एवढी जास्त नाही, म्हणजे एवढंच आपल्याला कवर करायचं आहे आणि मग इकडून जाऊया. Let's go. आणि असं 125चं तिकीट आहे, त्याच्यात स्कॅनर बिनर सगळं आहे गाईज. सो गाईज, हर्षालीने पॉपकॉर्न घेतलं. हर्षाली दे ना.
थोडंच घे.
आया कैसे कैसे लोग हैं, मजा नहीं जाता खाने को मुझे, और क्या करें, खाएंगे तो जरूर. आमचा ग्रुप. शीतल हास असं देते. हा, मस्त मस्त. दिव्यांका. काहीच बघा, तिकडून असे बारके बारके म्हणजे रिकामी पाळणे हे बघ, भरून आले. तिकडे रिकामी करतात आणि इकडून असे भरून येतात आणि मग इकडे परत भरतात. आता आम्ही पण त्याच्यामध्ये जाणार. असे मस्त ना गाईस? आमचा उडण खटोला, आमचा उडण खटोला. <laughs> आणि आम्ही बंड्या पण बसली आमची, सॉरी, दिव्यांका पण बसली.
मैं इस साइड आ जाऊँ? अरे, दोनों एक साइड हो जाए. अक्षताताई आणि आम्ही पट्या पट्या पट्या. चला, आम्ही चाललो गाईज. हर्षाली, बाय. किती सुंदर वाटतं की त्या गडावर जाण्यासाठी आम्ही इकडून या अशा उडण खटोल्यामध्ये बसलो. अक्षतानं मी एक हे पाळण्या नाव गाईज. हे बघा, आमचा पाल्ला बघा स्लो चाललाय. बघा गाईज, इकडचा डोंगर बघा कसा आहे आणि पूर्ण मार्बलचा डोंगर आहे हा या. आता आपण वरती चाललोय आणि बघू आता येईल. थोडीशी इकडे भीती वाटते, कारण की बघा हाईट आहे, समोर अंबाजीचं मंदिर आहे आणि घाबरा वाटतं का नाही मितांश? हा, यो तर बिंदास आहे, आपल्यालाच घाबरा वाटतंय. सुपर सुपर, म्हणजे what nature. पण आम्ही आता पाळण्यातून उतरलो आणि बघा इकडून चाललो. इकडून थोडंसं जायचं आहे, थोडंसं पायऱ्या चढायच्यात गाईस आणि मग वरती मंदिर आहे. चला जाऊया. गाईज, व्ह्यू बघू शकतात. इव्हनिंगचे 7 वाजायला आल्यात आणि इकडून व्ह्यू बघा, डोंगराचे शेड्स पण बघा. वाव, सॉलिड वाटतंय, भारी वाटतंय ना? पालनाला घाबरा वाटलं? पालना कसा होता? चला, सुंदर असा व्ह्यू आहे आणि बघा खूप सुंदर आणि भारी क्लायमेट आहे गाईस आणि आम्ही चाललोय. बघा, गब्बरगडला आता आम्ही दर्शनाच्या लाईनीत आहोत. इकडेच मंदिर आहे समोर, पण गर्दी आहे असल्यामुळे आपलं थोडंसं डिले होतोय, बट ठीक आहे. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है और वो खाने के लिए हम खड़े रहने वाले हैं. सो बघूया, चला. इकडे आरती पण सुरू झाली आहे आणि मंदिराच्या जवळच आहेत, पण काय करणार. बहुचरी अंबा मा जयो ये सोये काळ भैरव सुये नारायणी ओम जयो जयो मा जगदंबे तेरसे तेरसा रूप जयो मैया गौरी कारुणी माता सदा शिव ब्रह्मा विष्णू सदा शिव. ओम जयो जयो मा जगदंबे 1414 रूप.
पूनमचं आहे ना, आज पौर्णिमा आहे ना, चंद्राला पाया पडले. जय जय अंबे. जय सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं मंगलम पूर्णिजाक्षं. कृष्णा मामा नमस्कार, जय अंबे. दर्शन झालं का? मामाने सगळ्यांना खाऊ वाटायला घेतलंय. मामा thank you, thank you. शीतलताई दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं? आकांक्षा पूर्व दर्शन कसं झालं?
2 मिनिट थांबली ना.
काही सुंदर आणि मस्त अशी आरती पण भेटली गब्बरगडची. दर्शन पण खूप छान झालं, तुम्हाला पण दिलंय. तर चला आता चाललोय. आम्ही आता रिटर्न चाललो. उडण खटोला आलेला आहे आणि आम्ही तिकडून चाललोय. आई शपथ, ऍडव्हेंचर. जय श्री महाकाल. गाईस, तर गब्बरगड सोडून आम्ही आता निघालोय आणि भारी वातावरण सोडा, अंधार आहे सगळीकडे. येताना क्लायमेट वेगळा होता, आता क्लायमेट जरा वेगळा आहे. बघू शकतात गाईस. हे तुला घाबरणे वाटे? मी तर वेगळंच आहे. सो गाईज, आलो आम्ही गब्बरगडचं पूर्ण दर्शन घेऊन आणि खूपच भारी वाटलं. आणि आली होती मी 7-8 वर्ष आधी, पण त्याच्यानंतर माझ्या कंटेस्टंट लोकांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी मी आली आणि तुम्हाला मी गब्बरगडचं दर्शन दिलं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. एक्सप्लोअर करण्यासारखी खूप छान आहे गुजरात. चला let's go. जादू दर्पण. वा, <laughs> शॉपिंगला घुसला नांगाला गब्बरगडलाच. काय घेतलं तन्वी? हा बंडा काय घेतलं? वासंती आत्याने काहीतरी घेतलं तसे. शीतलताई काय घेतलं?
<laughs> ऐला ऐला वासन द्या त्या, वासन द्या त्या. मस्त फुल फुल शॉपिंग फुल चालले. पूर्व आपलं कसं काय, आपलं काय नाही ना. आता मम्मी पप्पा सगळं घरात ठेविले, आपल्याला फक्त फिरायला पाठवतात. तुम्ही दाखव या मस्त. हा मला देशील नाही खेळायला? गाईस, तर आता गब्बरगडवरून आलो तर मंदिरात गर्दी नाही आणि पौर्णिमा ऑलमोस्ट चालू झाली आहे. तर पौर्णिमेचा उद्याचा तर मी तुम्हाला इकडचा जो सण आहे तो तर दाखवणारच आहे, जेवढा पॉसिबल होणार आहे तेवढा. बट आता आम्ही चाललो आहे अंबाजी मातेच्या दर्शनाला. I think mobile allowed नसेलच, बट मी मंदिराचा परिसर तुम्हाला नक्की दाखवणार. कंटिन्यू करा, तुम्हाला अंबाजी मातेच्या मंदिराचा परिसर बघायला भेटणार. आणि आता बघू शकता आपण अंबाजी मातेच्या मंदिराच्या अगदी समोरच आहोत. आणि बघा, हे बघा, खूप सुंदर असं इकडे अंबाजी मातेची एक मूर्ती आहे. हे सगळं हा पूर्ण शक्तिद्वार आहे अंबाजी मातेच्या मंदिराचा. बघा. गाईज, फुल मजा केली पक्की म्हणजे पक्की. मोबाईल अलाउड नव्हता, मी दुसऱ्यांच्या फोनमध्ये शूट करते तुमच्यासाठी, पण जाम वाईबच एकदम भारी आहे, एक नंबर आहे गाईज. अंबाजी मंदिर, आबू रोड, गुजरात. हॅलो, ए कसं वाटलं? एक नंबर. सुपर वाईब गाईज, वाईबच एक नंबर आहे भाई, एक नंबर.
अच्छा गो, आपका दर्शन अच्छे से हुआ क्या? बोलो श्री अंबे माते की. तर आपल्या पण गावातल्या पोरी बघा, मस्त एन्जॉय करतात इकडे, फुल गरबा. खूप मोठा पौर्णिमा असल्यामुळे इकडे खूप मोठा गरबा सुरू आहे आणि खूपच भारी इकडे वाईब आहे. फुल फुल पब्लिक बघा, फुल एन्जॉय करते अंबाजीच्या मंदिराच्या बाहेर, कारण की पौर्णिमेचा गरबा असतो इकडे. मी आता पाणीपुरी खायला आलो. पाणीपुरी क्या खाएंगे? पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी वगैरे घेऊन येऊन सगळे इकडे खात आहेत आणि आम्ही पण इकडे पनीर चिल्ली मागवले, because veg जास्त जात नाही. चला, try it. Paneer chilli, paneer chilli खाऊया आपण पनीर चिल्ली.